इयत्ता 7वी, 11वा धडा, पेशी रचना आणि सूक्ष्मजीव, भाग 2. पहिल्या भागामध्ये पेशींविषयी आपण माहिती घेतली होती की पेशींचा शोध कोणी लावला, त्यानंतर पेशींची रचना, त्यांची अंगके याबद्दलची माहिती घेतली होती. भाग 2 मध्ये आपण सूक्ष्मजीव म्हणजे काय याविषयी माहिती घेऊया. पृथ्वीतलावर असंख्य सजीव आहेत, त्यापैकी जे आपल्या डोळ्यांना सहज दिसत नाहीत ते पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. अशा सजीवांना सूक्ष्मजीव असे म्हणतात. व सूक्ष्मजीवांचे आकार हे खूप लहान असतात की आपण ते नुसत्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. तर टायफॉइडचा जंतू जो आहे तो 1 ते 3 मायक्रोमीटर असतो. पॅरामेशियमचा सुमारे 100 मायक्रोमीटर असतात. पोलिओचा विषाणू 28 नॅनोमीटर असतो. सूक्ष्मजीवांचा आकार हा 100 मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. एवढा लहान आकार असून देखील सूक्ष्मजीवांच्या पेशीतील अंगके हे सर्व जीवनक्रिया घडवून आणत असतात. विचार करा, एका सुईच्या टोकावर किती सूक्ष्मजीव मावत असतील? तर अशा एका सुईच्या लहानशा टोकावर हजारो लाखोच्या संख्येने सूक्ष्मजीव मावत असतात. यावरून आपल्याला कल्पना येते की सूक्ष्मजीव हे किती सूक्ष्म असतात. या सूक्ष्मजीवांचे स्वरूप जर पाहिले तर आपल्याला ते विविध आकारांमध्ये ते दिसतात. म्हणजे काही जोड्यांमध्ये असतात, काही ओव्हल शेपमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, काही चेन सारखे असतात. तर असे विविध आकारांचे म्हणजे स्वरूपांचे आपल्याला काही सतत आकार बदलणारे असेही सूक्ष्मजीव आपल्याला पाहायला मिळत असतात. मग याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की सूक्ष्मजीवांचे आकार जे आहेत ते विविध स्वरूपामध्ये असतात. काही सूक्ष्मजीव जसे पावावर येणारी बुरशी, डबक्यातील शैवालांचे तंतू हे बहुपेशीय सूक्ष्मजीव आहेत. तर काही बहुतांश सूक्ष्मजीव हे एकपेशीय आहे, जसे जीवाणू, विषाणू. या सूक्ष्मजीवांच्या पेशींची रचना थोडीशी भिन्न असते. या पेशींमध्ये दृश्य केंद्रकी पेशी आढळतात. या पटलापासून तयार झालेली अंगके आढळत नाहीत. तर यात फक्त प्रद्रव्य, पेशीद्रव्य आणि केंद्रकद्रव्य एवढेच घटक असतात, म्हणून यांना आदिकेंद्रकी पेशी असे म्हणतात. आता या समोर चित्रात आपल्याला दिसत आहे ही आदिकेंद्रकी पेशीची रचना आहे. सूक्ष्मजीवांची वाढ, तर प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ आणि प्रजनन होण्यासाठी एक विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. तर बरेचसे सूक्ष्मजीव जे आहेत ते साधारणपणे माती, पाणी, कुजणारे पदार्थ इत्यादी माध्यमामध्ये वाढलेले असतात. या सूक्ष्मजीवांना तापमान हे 25 ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असेल तर या ठिकाणी त्यांची वाढ चांगली होते.
या सूक्ष्मजीवांच्या पोषणासाठी म्हणजे विशिष्ट पोषक द्रव्य, उदाहरणार्थ शैवाल, हरितद्रव्य किंवा ऑक्सिजन हे घटक असतील तर त्यांची वाढ जोमाने होत असते. या सूक्ष्मजीवांना वातावरण साधारणपणे ओलसर, दमट तसे उबदार असेल तर त्यांची वाढ ही झपाट्याने होत असते. आकार आणि जीवन प्रक्रियेनुसार सूक्ष्मजीवांचे शैवाल, कवके, आदिजीव, जीवाणू, त्यानंतर विषाणू यामध्ये त्याचं वर्गीकरण जे आहे ते केलं जात असतं. आता काही सूक्ष्मजीव हे उपयुक्त आहेत. ओल्या कचऱ्यापासून आपण खत तयार करतो, त्यावेळेस काही सूक्ष्मजीव आहेत हे खत तयार करण्याची प्रक्रिया करत असतात. तर दुधापासून आपण दही बनवतो, तर दुधापासून दही बनवताना त्याच्यामध्ये काही उपकारक सूक्ष्मजीव जे असतात ही प्रक्रिया घडवून आणत असतात. त्याचबरोबर आपण तांदूळ, डाळी यापासून आपण इडली तयार करताना त्याच्यामध्ये जी किण्वन क्रिया होत असते तर त्यासाठी सुद्धा हे उपकारक सूक्ष्मजीव जे असतात ते उपयोगी पडत असतात. तर किण्वन प्रक्रिया, सूक्ष्मजीवांच्या प्रक्रियेमुळे काही कार्बनी पदार्थांचे दुसऱ्या कार्बनी पदार्थात रूपांतर होण्याच्या रासायनिक क्रियेलाच किण्वन किंवा आंबणे किंवा कुजणे असे म्हणतात. या क्रियेत उष्णता निर्माण होऊन कार्बन डायऑक्साईड व इतर वायू तयार होतात. हे वायू पदार्थांचे आकारमान वाढवतात आणि हे वायू बाहेर पडताना फसफसतात. म्हणून बघा, हे इडलीचं पीठ जे आहे ते आंबल्यानंतर त्याच्यात किण्वन क्रिया झाली की ते फुगलेलं आपल्याला दिसतं आणि फसफसलेलं दिसतं. मग हीच क्रिया जी आहे याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू बाहेर पडतो आणि पदार्थ हलके होतात. तसेच हे पचनात सुद्धा हलके असतात, म्हणून आपण असे आंबून पदार्थ जे आहेत ते करत असतो. त्याचबरोबर हे पिठाचे पासून पाव बनवणे किंवा ॲसेटिक आम्ल, सायट्रिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, जीवनसत्वे, प्रतिजैविके यांच्या निर्मितीमध्ये सुद्धा किण्वन प्रक्रिया जी आहे ती घडवून आणली जात असते. प्रतिजैविके विशिष्ट प्रकारची जी औषधे शरीरातील रोगजंतूंचा नाश करतात आणि त्यांची वाढ रोखतात, या औषधांनाच प्रतिजैविके किंवा अँटीबायोटिक म्हणतात. विशिष्ट जातीच्या सूक्ष्मजीवांपासून प्रतिजैविके जी आहेत ती बनवली जात असतात. पूर्वी असाध्य असणारे क्षय, टायफॉइड, कॉलरा असे अनेक रोग आता प्रतिजैविकांमुळे आटोक्यात आणले जात आहेत.
तसेच पाळीव प्राण्यांच्या अन्नात प्रतिजैविके मिसळून त्यांनाही या रोगापासून संरक्षण दिले जाते. त्याचबरोबर वनस्पतींना होणाऱ्या रोगांवरही प्रतिजैविकांमुळेच नियंत्रण ठेवले जातात. हे नेहमी लक्षात ठेवा की प्रतिजैविके ही रोगांवर मात करण्यासाठी असली तरी ती डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणे अपायकारक असते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांचे डोस जे आहेत ते पूर्ण करावे. तसेच अंगदुखी, डोकेदुखी, सर्दी अशा आजारांवर आपण परस्पर औषधे घेऊ नये. आता समोर तुम्हाला दिसत आहे तर पहा की ही जी आहेत ही हानिकारक सूक्ष्मजीव आहेत, की हे उपद्रवी सूक्ष्मजीव आहेत. जसे की ब्रेड किंवा काही राहिलेले अन्न खूप दिवस राहिले तर त्याच्यावर ही बुरशी जी आहे ती वाढलेली आपल्याला दिसते आहे. तर हे जे आहेत की असे उपकारक सूक्ष्मजीव जे आहेत ते म्हणजे स्वतःचं पोषण करताना अपायकारक सूक्ष्मजीव जे आहेत ते स्वतःचं पोषण करताना काही सूक्ष्मजीव विषारी म्हणजे अँटीरोटॉक्झिनसारखे विषारी रसायनं ही अन्नात मिसळतात आणि या पदार्थांनी अन्न दूषित होते आणि दूषित अन्नाचं सेवन केल्यास आपल्याला उलट्या, जुलाब होत असतात. यालाच अन्न विषबाधा असे म्हणतात. म्हणून शिळे अन्न किंवा जास्त दिवस राहिलेले अन्न हे खाणे टाळावे, नाहीतर त्याच्यामुळे विषबाधा होऊ शकते. तर अन्नपदार्थ दूषित झाला आहे हे आपण कसं ओळखतो? तर त्याला एक प्रकारचा वास येतो किंवा त्याच्यातनं दुर्गंधी आलेली असते किंवा ते फसफसलेले आपल्याला दिसतात. हे नेहमी लक्षात ठेवा की नेहमी ताजे आणि झाकलेले अन्न खावे. उकळलेले पाणी हे नियमित प्यावे आणि पाणी उकळल्यामुळे त्यातले रोगकारक जंतू जे आहेत ते मरतात. खोकताना, शिंकताना तोंडावर नेहमी रुमाल ठेवावा, कारण खोकताना, शिंकताना याच्याद्वारे काही रोग जंतू जे आहेत ते हवेत पसरू शकतात आणि मग इतरांनाही हा आजार होऊ शकतो. घराभोवती कचरा किंवा पाणी साठू द्यायचं नाही, कारण अशा पाण्यांमध्ये डास किंवा इतर रोगजंतू जे आहेत ते वाढतात आणि त्याच्यामुळे साथीचे रोग जे आहेत ते पसरू शकतात. रोगकारक सूक्ष्मजीव जसे की दूषित झालेल्या पाण्यात तसेच शिळ्या उघड्या अन्नात सूक्ष्मजीव असतात. तसेच दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉइड, कॉलरा, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. श्वसन मार्गाचे रोग झालेल्या व्यक्तीच्या खोकल्यातून किंवा शिंकण्यातून त्या रोगाचे सूक्ष्मजीव हे हवेत पसरतात आणि त्यामुळे विविध रोग जे आहेत ते श्वसन मार्गाचे होऊ शकतात. तसेच कचऱ्याचे ढीग, गटारे, साठलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास असते. डासांच्या माद्यांच्या दंशातून हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पीतज्वर, चिकनगुनिया, झिका ताप यासारखे रोग जे आहेत ते होऊ शकतात.
हे आवर्जून पहा की आपल्या घरातील पाण्याची टाकी व त्यातील पाणी हे स्वच्छ आहे का? शाळेतील पाण्याची टाकी, स्वच्छतागृह स्वच्छ आहेत का? तसेच घराजवळील उघड्यावरील कुंड्या, टायर, प्लास्टिकचे डबे इत्यादींमध्ये पाणी तर साठलेले नाही ना? त्याचबरोबर पाण्याची भांडी, पाण्याची टाकी किती दिवसातून स्वच्छ केली जाते हे आवर्जून पाहिले पाहिजे.